एक पेशंट आलेली, ती म्हणाली की तिला सतत सर्दीचा त्रास होता, पण थोडीशी मला ती थोडी डिप्रेस्ड वाटली. तेव्हा मी तिला एक लॉजिक सांगितलं की बघ, जर तू सतत उदास दुःखी आहेस तर it affects your lungs. सतत जे रागवतात त्यांच्या लिव्हरला ते अफेक्ट करतं आणि जे सतत काळजी करतात, चिंता करतात, घाबरतात त्यांच्या किडनीजना हे सगळं अफेक्ट होत असतं. हा निगेटिव्ह ऑरा तयार होत असतो. बघ, जिथे कार्य आहे तिथे कारण आहे, जिथे कारण आहे तिथे कार्य आहे. सो ही जी तुला सतत जी सर्दी होतीये याला कारण आहे तुझं सॅडनेस किंवा तुला तू जे सतत दुःखी राहतीयस हे तिचं कारण मेन होतं. कारण नाडी परीक्षा केल्यावर शरीरातले दोष तर समतोल होते पण मनावरती नियंत्रण नव्हतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला असा काही त्रास होतो तेव्हा तुम्ही ऑब्झर्व करायला हवं की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपली काही जीवनशैली चुकतीये का. बघा, आयुष्य खूप सुंदर आहे, मन मोकळेपणे हसा, हसण्याने आयुष्य वाढतंय, चांगल्या पेशी तयार होत आहेत आणि म्हणून तुमच्या जीवनाचे तुम्ही शिल्पकार आहात हे कायम लक्षात ठेवा. आणि वाईट चिंतणं किंवा वाईट विचार करणं, सतत उदास असणं, रागवणं ह्या अगुणांना तुम्ही त्याग करून टाका.